बघा, एक मोटार 3 मिनिटे चालते आणि थंड होण्यासाठी 2 मिनिटं थांबते. प्रत्येक मिनिटासाठी तिला 1.5 युनिट वीज लागते. तर 4 तासात तिला एकूण किती वीज लागेल असा प्रश्न. मोटार 3 मिनिट, बघा, मोटार 3 मिनिट चालते आणि थंड होण्यासाठी 2 मिनिटं थांबते. 2 मिनिटं थांबते कशासाठी? तर थंड होण्यासाठी. म्हणजे 3 आणि 2 5, हा जो गट आहे लेकरांनो 5 मिनिटाचा, ह्या 5 मिनिटाच्या एका गटात, 5 मिनिटाच्या एका गटात मोटार केवळ 3 मिनिटे चालते. ही गोष्ट क्लिअर झाली. आता जो मुख्य प्रश्न विचारला प्रथमतः 4 तासात तिला एकूण किती वीज लागेल हा जो प्रश्न आहे. मोटार एकूण किती तास चाला लागली? 4 तास. मोटार चालण्याचा अवधी आहे 4 तास. पहिली गोष्ट, एका तासात मोटार किती चालते? एका तासामध्ये मिनिटं असतात लेकरांनो 60. आता हे 5 मिनिटाच्या एका गटात मोटार 3 मिनिटं चाला लागली. 60 मिनिटामध्ये 5 मिनिटाचे एकूण गट किती? याला भागिले 5 करा, 12 गट. म्हणजे एका तासात मोटर किती चालते हो सर? तर या एका गटामध्ये जर 3 मिनिटं तर 12 गटात किती? तर मग 12 गुणिला 3, याचं उत्तर मिळते आपल्याला 36 मिनिटे. एका तासात मोटार 36 मिनिटे चालते. मोटार चालवली किती? 4 तास. मग 4 तासात किती मिनिटं मोटार चालते हा प्रश्न. 4 तासात किती चालते?
हा प्रश्न, एका तासात 36 मिनिटं तर 4 तासात किती मिनिटं चालते? तर हा गुणाकार, 4 सक 24, 2, 4 3 12, 2 14, 144 मिनिटं हे उत्तर प्राप्त होते. या 4 तास कालावधीमध्ये किती मिनिटं मोटार चालते? तर 144 मिनिटं. लक्षात घ्या, एका तासामध्ये 36 मिनिटं चालायला लागली तर 4 तासामध्ये किती? 36 गुणिला 4, 144 मिनिटं मोटार चालण्याचा हा कालावधी. आता उत्तराकडे पावलं, आता आम्ही उत्तराकडे चाललो. कसं? प्रत्येक मिनिटासाठी मोटारीला 1.5 युनिट वीज लागते. प्रश्न विचारला की 4 तासात तिला एकूण किती वीज लागेल? एका मिनिटासाठी लागणारी वीज 1.5 युनिट. प्रश्न करा की 144 मिनिटासाठी लागणारी वीज किती? 144 मोटार चालण्याचा हा कालावधी. प्रति मिनिट लागणारी वीज आहे 1.5 युनिट. ओके, हा आहे वेळ लेकरांनो. हा गुणाकार करा, दशांश चिन्ह नाही असं समजून. 15 चूक 60, 60ची शून्य हातचे आले 6, 15 चूक 60, 60 6, 66, हातचे आले परत 6, 15 1 15, 15 6 21. आता एक घर सोडून दशांश चिन्ह, एक घर सोडून दशांश चिन्ह द्या. दशांश चिन्हानंतरच्या शून्याला लेकरांनो, दशांश चिन्हानंतरच्या शून्याला काही महत्व मोल मूल्य नसते. मग 216 काय? तर 216 युनिटमध्ये हे उत्तर प्राप्त झालं आणि हे आहे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. प्रश्न होता 4 तासात तिला एकूण किती वीज लागेल, त्याचं उत्तर 216 युनिट हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.